केलं, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवल्या. त्यामुळेच विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अतिशय मोठं यश, लँडस्लाईड विक्टरी आपण म्हणतो त्याला, अशा प्रकारचं मॅन्डेट लोकांनी दिलं. आणि म्हणूनच विरोधकांकडे विरोधी पक्षनेता बनवण्या इतकं देखील संख्याबळ लोकांनी ठेवलं नाही. याचा अर्थ या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलं, धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब केलं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला विजय मिळवून दिला. आता विधानसभा निवडणुका जिंकलोय, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यामध्ये देखील महायुती विधानसभेत जिंकली. आता महायुतीचा भगवा झेंडा पुन्हा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये फडकल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं सुरुवात कधीच झालेली आहे. आणि म्हणून निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कधी काम करत नाही. निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम वर्षाचे 12 महिने 365 दिवस सुरू असतं. आणि म्हणूनच हा फरक आहे आपल्यामध्ये आणि कशामध्ये, उबाठामध्ये. प्रीतम काय रे? आणि म्हणून जाऊ दे ते काय. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं स्वागत मनापासून करतो. आपल्याला आता शिवसेना गावागावात वाढवायची आहे, घराघरात शिवसेना न्यायची आहे, लोकांच्या मनामनात शिवसेना आपल्याला रुजवायची आहे आणि जे आपण सरकारने केलेलं काम आहे ते लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आता नौपाडा बिकॅबिन या भागामध्ये आपला किरण कुठे गेला? किरण इकडे आहे. याच्या अगोदर हा आला होता, भास्कर पाटील आहेत ते आपले जुने, प्रकाश पायरे या ठिकाणी आले हे, आणि आज प्रीतम राजपूत आले. हे सगळं प्रीतम राजपूतचे वडील तर महापौर होते,
ते पण आले ना, जे नाराज झालेले आले.
सगळे आले, सगळे आता आले आणि प्रवाहामध्ये आपण खऱ्या अर्थाने आलात, सामील झालात. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. या आनंद आश्रमामध्ये देखील अनेक लोकांचे, शेकडो हजारो लोकांचे प्रवेश होत आहेत आणि खऱ्या अर्थाने आपला जो काही बालेकिल्ला आपण म्हणतो दिघे साहेबांचा, तो अबाधित राखण्याचं काम तुम्ही सगळेजण करताय. कारण या ठाण्यामध्ये जे काही आपण पूर्वीचं ठाणं आणि आताचं ठाणं पाहतोय याच्यामध्ये एक विकास पर्व आपण म्हणू आणि म्हणूनच या ठिकाणी लोक विश्वास दाखवत आहेत, लोक येत आहेत. त्यांचं पुन्हा एकदा मी शुभेच्छा सगळ्यांना देतो. आता प्रीतम आणि त्याची सगळी टीम आपल्या सगळ्या जुन्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी शिवसेना मजबूत करण्याचं काम करतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आलेल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं.
पुन्हा शिवसेनेचा भगवा झेंडा महापालिकांवर फडकताना पाहायला मिळेल का? एवढ्या मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सेनेत होताना पाहायला मिळेल.
मी सांगितलं मगाशी, विधानसभेत भगवा फडकलेला आहे महायुतीचा.
नाही.
आता या महापालिकेत आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीचा भगवा झेंडा डौलाने फडकेल. धन्यवाद. बाकी काय मला वाटतं आता सगळं झालं.
मुहूर्तापैकी अक्षय तृतीया आहे उद्या, त्या अगोदरच पक्षप्रवेश आहे मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे आज मुहूर्त त्यांनी बघितलेला आहे.
अक्षय तृतीया हा उद्या.
येणाऱ्या काळात पुन्हा असे लोक नाराज आहेत की ते पुन्हा
नाही नाही, अरे रोज चालू आहे, काय सांगू तुम्हाला मी, रोज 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 प्रवेश सुरू आहेत.
मात्र ही नाराजी खरं खंत ती व्यक्त करत नाही.
एक दिवस पण असा नाही की प्रवेश झाले नाही. त्यामुळे आता कोणाचे सांगू मी,
सगळे सगळे रोज संपूर्ण महाराष्ट्रातून, गल्ली बोळातून.
सगळ्या राज्यभरातून लोक येत आहेत आणि त्यांना काम पाहिजे, विकास पाहिजे, पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि बाकी लोक तुम्हाला माहीत आहे, तुम लढो हम कपडा संभालते, असं आम्ही करत नाही. अडीअडचणीमध्ये त्यांच्या मागे उभे राहतो कार्यकर्त्यांच्या. कार्यकर्ते सुखदुःखात पाठीशी उभं राहिलं पाहिजे तर पक्ष मोठा होतो. ठीक आहे, धन्यवाद.
सर, हिंदीमध्ये शॉर्टमध्ये करूया. हिंदीमध्ये शॉर्टमध्ये.
हिंदी में क्या करने है,
सर, पहलगाम हल्ल्यातील ज्यांना सरकारने मदत केलेली आहे.
हिंदी में क्या करें?
सर, 50 लाखांची मदत जाहीर झालेली आहे.
हां, आज कॅबिनेटमध्ये आम्ही सुरुवातीलाच पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या निरपराध बेकसूर आपल्या भावा, खरं म्हणजे आपल्या भावंडांनाच श्रद्धांजली अर्पित केली आणि या पाक धार्जिण्या भ्याड हल्ल्याचा निषेध देखील केला.
ते चांगलं नोकरीच.
आणि खऱ्या अर्थाने मी जेव्हा त्या परिवाराला भेटलो त्यावेळेस त्यांनी आपबीती जेव्हा सांगितली, त्यांच्या प्रसंग समोर डोळ्यासमोर घडला आणि ते ऐकून खरं म्हणजे कुणाचंही मन विचलित झाल्याशिवाय राहणार नाही, अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये ती सर्वसामान्य कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये कुणी शिकतंय, कुणाला शिक्षण पूर्ण करायचं आहे, कुणाला नोकरीचा प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून आम्ही आज कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आज कॅबिनेट झाली आणि त्यामध्ये आज या सर्व कुटुंबांना त्यांच्या पाठीशी शासन आहे आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला 50 लाख रुपये त्यांना प्रत्येकी देण्याचा आणि त्याचबरोबर ज्या कुटुंबातल्या मुलांचं शिक्षण अपूर्ण आहे, ते शिक्षण पूर्ण करण्याचं त्याची जबाबदारी सरकारने घेतली, आम्ही घेतली. आणि त्याचबरोबर त्यांना नोकरी देखील देण्याचा, मग महापालिका असेल किंवा आपल्या शासकीय ज्या संस्था आहेत त्यामध्ये नोकरी देण्याचाही निर्णय आम्ही घेतला. शेवटी त्यांच्या परिवारातला कर्ता सवरता कुटुंब प्रमुख या पहलगामच्या हल्ल्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. खऱ्या अर्थाने एक त्यांचं बलिदान आहे आणि म्हणूनच सरकारने पूर्ण जबाबदारी त्यांची घेतलेली आहे. सरकार त्यांच्या पूर्ण पाठीशी आहे.
पाकिस्तानच्या विरोधामध्ये संपूर्ण देशामध्ये संतापाची लाट आहे, त्यांना धडा शिकवा अशी देशभरातून मागणी होते.
काही वेळापूर्वी सर मोदींनी
अभी पहलगाम के जो हमला हुआ, जो हादसा हुआ, आतंकवादी हमला, उसमें जो जिनकी मृत्यु हुई है, जिनकी शहादत हुई है, उनको सरकार ने आज कैबिनेट में निर्णय लिया. मुख्यमंत्री थे, मैं, हमारे दूसरे उप मुख्यमंत्री और हमारे मंत्रिमंडल, सभी लोगों ने एक मत से निर्णय लिया जो जिनकी मृत्यु हुई है उनको 50 लाख रुपया देने का निर्णय लिया है. विशेष उनके लिए ये निर्णय लिया गया. जिनकी शिक्षा जो है, एजुकेशन जिनके परिवार में पूरा करना है, उसकी भी जिम्मेदारी हमने ले ली है. और परिवार में जिनको नौकरी की आवश्यकता है उसको नौकरी, कारपोरेशन हो या हमारे शासन की कोई संस्था हो, इसमें नौकरी देने का भी फैसला किया है. उनके पीछे सरकार पूरी तरह से उनके साथ है और जो उनको उनके परिवार का प्रमुख, वो परिवार का जो कहते हैं हम उसको कुटुंब प्रमुख, उसकी मृत्यु हुई है, इसलिए ये लोग बहुत काफ़ी चिंता में है. उन्होंने जो आप बीती सुनाई वो बहुत ही दर्दनाक है और इसीलिए सरकार ने उनको पूरी तरह सहयोग करने का निर्णय लिया है.
सर, काही वेळापूर्वीच पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. तेली दलाच्या लष्कर प्रमुखांची भेट आता मोदी घेणार आहेत. काय वाटतं, काय निर्णय घेण्यात यावा आणि काय निर्णय?
नाही, सगळ्या देशवासियांची इच्छा एकच आहे. हा कुठल्या परिवारावर हल्ला नाही, हा देशावर झालेला हल्ला आहे, देशवासियांवर झालेला हल्ला आहे आणि त्यामुळे सगळ्यांचीच भावना आहे एकदाच त्याला मुंहतोड जबाब देऊन कायमचं पाकिस्तानला धडा शिकवायचा आणि त्यामुळे ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यांची नाकाबंदी करायची प्रक्रिया झालेली आहे. हे सिंधू जल करार थांबवण्याचा निर्णय झाला आहे. हाय कमिशनचे 5 अधिकारी हटवण्याचा निर्णय झाला आहे.
त्याबरोबर व्हिसा रद्द करण्याचा निर्णय झालेला आहे, त्याचबरोबर अटारी बॉर्डर बंद करण्याचा निर्णय झालेला आहे. आणि त्यामुळे असे हे निर्णय जे आहेत, हे निर्णय आणि सेना अलर्ट आहे. आता मला वाटतं त्यांचं ते आतंकवादी लोकांचं घर बॉम्बने उडवण्याचं देखील काम आपल्या सैनिकांनी केलंय आणि काही बुलडोझरने घरं पाडण्याचं काम देखील केलंय, जे आतंकवादी ज्यांनी हा हमला केलाय. त्यामुळे एक सूचक इशारा प्रधानमंत्री महोदयांनी दिलेला आहे आणि लोकांची भावना आहे. त्यांनी म्हटलंय की कल्पना करण्याच्या पलीकडचा निर्णय हो आणि ॲक्शन होईल, आणि म्हणून ॲक्शनला रिॲक्शन होईल. बदला आणि करारा जवाब पक्का आहे आणि त्यामुळे सगळ्यांची इच्छा आहे की कायम या पाकिस्तानला धडा शिकवून या पाकिस्तानचं नामोनिशान मिटवलं पाहिजे, ही भावना देशवासियांची आहे आणि तीच भावना देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची आहे.
Okay, thank you.
याचा फोटो, हा फोटो.
तुझं काय AI म्हणजे काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय?
Temporary but AI.
AI
हा.
डबल आहे.